मिरजेतील सर्वोदय गणेशोत्सव मंडळाचा सजीव देखाव्यानं समाज प्रबोधनाची साठ वर्षाची परंपरा अबाधित. मिरजेतील उदगाव वेस येथील सर्वोदय गणेशोत्सव मंडळ हे गेल्या साठ वर्षापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. या मंडळाला सामाजिक उपक्रमाबद्दल अनेक राज्यस्तरीय पुरस्कारही मिळाले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून सजीव देखावामार्फत विविध समाजोपयोगी प्रबोधन करण्याचं काम मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. यंदा मंडळाच्या वतीनं दर सालप्रमाणे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, व्यसनमुक्ती शिबिर, शालेय साहित्य वाटप अशा अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी शहरातील वाढती व्यसनाधीनता आणि बलात्कार या विषयावर जिवंत देखावा सादर करून समाज प्रबोधन करण्यात आल्यास याची माहिती मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी यांनी दिली आहे. तेरा सप्टेंबर रोजी शुक्रवारी मंडळाचा महाप्रसाद असून महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं.
सर्वोदय गणेशोत्सव मंडळ मिरज, अध्यक्ष श्रीकांत धोंडीबा रायमाने. गेले आपल्या मंडळाला साठ वर्ष पूर्ण झाले आणि या साठ वर्षाच्या कालावधीमध्ये आपण रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर अशा प्रकारे आपण उपक्रम राबवत आहे आणि यापुढे उपक्रम आपण चालू राहतील. यापुढे परत आपण समाज देखावा, स- प्रबोधनाचा देखावा, असं सजीव देखावा आपण करत आलो आहेत आणि ह्यापुढे ते पण चालू राहतील. आणि स सत तेरा तारखेला महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. सर्व भक्तांनी त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
कानातलं काढ.
सर्वोदय गणेशोत्सव मंडळ, आमच्या मंडळात मिरजेची शान असलेलं सर्वोदय गणेशोत्सव मंडळ वर्ष साठ पूर्ण झालेले आहे. तरी मंडळाचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य शिबिर, ब्लड डोनेशन, पुन्हा नेत्रदान शिबिर हे मोठ्या प्रमाणात होतं आहे. कालच ब्लड डोनेशन कॅम्प झालेला आहे, त्यामध्ये शंभर लोकांनी ब्लड डोनेशन केलेलं आहे. हे एक मोठी आमची अचिव्हमेंट आहे. तरी मंडळाचा महाप्रसाद हा शुक्रवारी करण्यात येणार आहे. हे असंच आमचं मंडळ साठ वर्षापूर्वीपासून चालू आहे आणि कायम पुढं स सुरू राहणार आहे. तरी आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे सर मिरजेमध्ये सर्वात जुनं मंडळ जे सजीव देखाव्यात प्रावीण्य केलेलं आहे, जे प्रबोधन प्र देखावा प्रत्येक वर्षी केलं करत आहे. एक स्त्री भ्रूण हत्या, यावेळी बलात्कारचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यावर त्या विषयावर पण प्रबोधन करत आहे. असंच मंडळ पुढं प्रगती करत राहणार आहे.